नमस्कार मैत्रिणींनो, chavishta bhojan या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वांचं स्वागत करते. आज या ठिकाणी मी तुम्हाला साऊथ इंडियन सांबरची रेसिपी शेअर करणार आहे. तुमचं सांबरला असा कलर येत नसेल, तुमचं सांबर घट्ट होत नसेल किंवा जसं रेस्टॉरंटमध्ये किंवा साऊथ इंडियन पद्धतीचं जसं सांबार असतंय, जसं आपण हॉटेलला सांबार खातो तशी चव येत नसेल तर त्याच्यामध्ये मी काही सिक्रेट टिप्स सांगणार आहेत आणि काही घरगुती किचनमधले मसाले सांगणार आहेत. तर यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ स्किप न करता बघावा लागणार आहे. सुरुवातीला मी एक वाटी तूर डाळ इथं वापरली आहे आणि त्याच्यासाठी 6 टोमॅटो मी कुकरमधून शिजवून घेतली होती आणि स्मॅशरनं आपल्याला ही डाळ आहे ती स्मॅश करून एकदम पातळ स्मूथ बनवायची आहे. तुमचं सांबर घट्ट का होत नसेल तर तुम्ही इथे तूर डाळीचा वापर करत नसाल, नुसती मूग डाळ जर वापरली ना तरी पण सांबर हे पातळ होतं. यासाठी आपल्याला तूर डाळीचा वापर करायचा आहे. आणि इथं मी टोमॅटो आहे ते जास्त 5 मोठे टोमॅटो वापरले होते आणि ही डाळ त्याच्यामध्ये मी थोडंसं जिरं आणि हळद टाकून सुरुवातीला मी डाळ शिजवून घेतली होती. आता आपण यासाठी पुढची तयारी करू. यासाठी मी देशी लसूण सोलून घेतलेला होता आणि ओला नारळ हा आमच्या शेतातील आहे, तो फोडून आपल्याला जेवढं या सांबार बनवण्यासाठी लागणार आहे तेवढं आपल्याला चाकूने बारीक असा कट करून घ्यायचा आहे. ओला नारळ वापरल्यामुळे सांबार घट्ट पण होतं आणि चवीलाही फार छान लागतं. त्यामुळे ओला नारळाचा आपण इथे वापर करायचा आहे. त्यानंतर आपल्याला अद्रक पण वापरणार आहोत, आपण अद्रक चिरून घ्यायचं आहे. त्यानंतर हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये टाकून याची बारीक अशी पेस्ट बनवायची आहे. त्याच्यामुळे सांबार घट्ट होण्यास मदत होते. आता आपण पुढची तयारी करू. आपल्याला यासाठी मिरची कट करून घ्यायची आहे. मी तिरकी मिरची कट केली आहे, त्यामुळे दिसायला फार छान वाटतं. तुम्हाला उभी आडवी करायची असेल तर तुम्ही करू शकता. मिरची कट करून झाली की मी देशी कोथिंबीर आपल्याला बारीक अशी चिरून घ्यायची आहे. नंतर आपल्याला कांदा याचा टरकाल काढायचा आहे आणि कांदा पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडतो त्या पद्धतीने कट करा. तुम्हाला उभा कांदा आवडत असेल तर उभा टाका, जर आडवा कट करून आवडत असेल तर तुम्ही आडवा कट करून टाका.
मी आडवा चिरत आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने तुम्ही चिरा. कांदा चिरून झाला की आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई जाड बुडाची घ्यायची आहे, पातळ बुडाची किंवा लोखंडाची कढई सांबर बनवण्यासाठी जर वापरलं तर काय होतं, करपट सांबर होतं, सांबर हे खाली चिटकतं. यासाठी आता कढई थंड म्हणजे कढईमध्ये जे पाणी होतंय ते मुरलेलं आहे. आता आपल्याला कढई गरम झाली की आपल्याला त्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि तेल गरम झाले की आपल्याला त्याला तडका द्यायचा आहे. कढई गरम झाली की आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडेपर्यंत बाकीच्या वस्तू ह्याच्यामध्ये टाकायच्या नाहीत. आता मोहरी तडतडली की आपल्याला त्याच्यामध्ये जिरी, परत अजून नंतर देशी लसूण बारीक चॉप केलेला आहे तो आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. मी हा फोडणीला पण वापरलेला आहे आणि मिक्सरमधून पण मी काढलेला आहे. त्यानंतर कांदा टाकलेला आहे. काय होतं तर फोडणीला ज्यावेळेस कट केलेला लसूण टाकला जातो ना त्यावेळेसची चव फार येते आणि आपल्याला फोडणीमध्ये जे अद्रक लसूण खोबरं ती पण पेस्ट आपल्याला सेपरेट नंतर याच्यामध्ये टाकायची आहे. आता मी याच्यामध्ये कट केलेला कांदा, आडवा कट केलेला चौकोनी कांदा याच्यामध्ये टाकला आहे आणि हा कांदा आपल्याला परतवायचा आहे. जास्त करपवायचं पण नाही, मीडियम असा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी तिरकी कट केलेली मिरची आहे ती याच्यामध्ये टाकलेली आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साऊथ इंडियन लोक काय करतात तर याच्यामध्ये कढीपत्त्याचा वापर करतात. आपण घाई गडबडीत फक्त कोथिंबीरच टाकतो, असं करायचं नाही. त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ताही टाकायचा आहे, कारण त्याच्यामुळे खूप छान अशी चव येते. आणि नंतर वरून मी आता कोथिंबीर टाकलेली आहे, पण सुरुवातीला पण आपल्याला याच्यामध्ये कढीपत्ता हा टाकावाच लागेल फोडणीला, त्याच्यामुळे खूप छान अशी चव येते. आणि हॉटेल रेस्टॉरंटमध्ये पण इथे कढीपत्त्याचा वापर करतात, साऊथ इंडियन लोक पण करतात. त्यानंतर मी याच्यामध्ये हळद टाकलेली आहे. व्यवस्थित असं आपल्याला हे हळद हलवून घ्यायचे आहे.
त्यानंतर मी मिक्सरमधून वाटण टाकणार आहे. त्याच्यामध्ये मी अद्रक, लसूण आणि ओला खोबरा याची मी पेस्ट बनवून घेतली होती. ती पेस्ट आता आपल्याला या कढईमध्ये टाकायची आहे आणि तेलामधून आपल्याला परतून घ्यायची आहे. व्यवस्थित असं आपल्याला ही तेलामधून आता परतून घ्यायचे. खूप खमंग असा वास सुटलेला आहे. सेम जसं आपण हॉटेलला किंवा रेस्टॉरंटला जसं सांबर खातो तशी सेम अशी चव असं सुटलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं मिरची टाकायची आहे, बेडगी मिरची. मी 2 बेडगी मिरची वापरली होती आणि ती मी कट केलेली होती. त्यानंतर आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे अर्धा चमचा. त्यानंतर हिंग हा फार महत्त्वाचा आहे. हिंग पचायला पण चांगला असतो आणि त्याचा वासही खूप छान येतो. आणि व्यवस्थित असं तेलामध्ये आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं सांबर मसाला टाकायचा आहे. सांबर मसाला 2 चमचे टाकायचा आहे आणि हे सर्व आपल्याला परतायचं आहे. खूप छान असा वास सुटलेला आहे. त्यानंतर मी कुकरमध्ये 1 वाटी तूर डाळ आणि 5 टोमॅटो शिजवून घेतलं होतं आणि स्मॅशरनं ते बारीक करून घेतलं होतं. तो आपल्याला कुकर आता या कढईमध्ये तूर डाळ शिजलेलं जे आहे ते पाणी आणि ते आपल्याला एकत्र करून डाळ आहे ती स्मॅश केली होती ती आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायची आहे. आणि जर खाली कुकरच्या थोडी डाळ राहिली असेल तर पाणी टाकून ती टाकायची आहे पुन्हा. त्यानंतर आपल्याला मोठं मीठ 1 चमचा मी वापरलेला आहे आणि थोडंसं वरून घेतलेलं आहे अर्धा चमचा.
आणि आपल्याला काय करायचं आहे, उकळी येईपर्यंत आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. त्यानंतर मी चवीसाठी थोडासा गूळ टाकलेला आहे, कारण आपण हॉटेलमध्ये जे सांबर असते ते नुसतं आंबट नसते, आंबट गोड आणि तिखट पण असते. त्यासाठी आंबटसाठी थोडीशी नंतर आपल्याला चिंच पण टाकायची आहे. मी चिंच भिजत ठेवणार आहे. आता आपल्याला हे एक दोनदा हलवून व्यवस्थित घ्यायचं आहे. त्याच्यामुळे सगळीकडे एका ठिकाणी डाळ जर बसली असेल तर सर्वत्र डाळ लागली जाते. खूप छान असा आपल्याला या सांबरचा वास सुटलेला आहे. जर तुमचं सांबर जर पातळ होत असेल तर तुम्ही याच्यामध्ये टोमॅटो जे टाकताना ते स्मॅशरनं जास्त स्मॅश करून टाका, म्हणजे त्याचा कलरही लाल येईल आणि घट्टपणा पण येईल. ही महत्त्वाची टिप्स आहे, ही नक्की फॉलो करा तुम्ही. त्यानंतर मी इथं चिंच घेतलेली आहे आणि चिंच भिजत ठेवणार आहे. आणि चिंच भिजली की त्यातलं पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. 1-2 मिनटं मी भिजण्यासाठी ठेवणार आहे. तुम्हाला जर जास्त आंबट सांबर हवा असेल तर तुम्ही मिरची जास्त टाकू शकता, पण टोमॅटोचा वापर जास्त केल्यामुळे आपल्याला इथं चिंच जी आहे ती थोडी कमी घ्यायची आहे. आता ही चिंच जी आहे ती भिजली आहे, त्यामुळे आता ह्याचं पाणी मी या सांबरमध्ये टाकणार आहे. आणि चमच्याने आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे, म्हणजे हे पाणी आहे ते एका ठिकाणी बसणार नाही, सर्वत्र पसरलं जाईल. आणि हे सांबर आपल्याला आता उकळू द्यायचं आहे. आणि उकळल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान अशी तरी पण आलेली आहे ना, एकदम मीडियम, म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने आपलं सांबर बनलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा सिक्रेट मसाला दालचिनी, आपल्याला सांबरमध्ये जी दालचिनी आहे ती कुटून आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. खलबत्त्याचा वापर करायचा आहे, मिक्सरचा वापर करायचा नाही, कारण मिक्सरचं भांडं खराब होतं. यासाठी याची पूड बनवायची आहे. आणि सर्वात शेवटी आपल्याला हा मसाला टाकायचा आहे दालचिनीचा. हा खूप मस्त मसाला आहे, याच्यामुळे सेम सांबरची टेस्ट आहे ती हॉटेल आणि रेस्टॉरंट सारखी येते. हा मसाला खूप गरजेचा आहे टाकणं. आणि नंतर भाजी आपल्याला 10 मिनिटं अजून उकळू द्यायची आहे. ज्यावेळेस हा मसाला भाजीमध्ये पूर्णपणे विरघळला जातो ना, त्यावेळेस भाजीची चव इतकी छान येते ना, अख्ख्या घरात याचा सुगंध नुसता दरवळतो सांबरचा.
खूप छान असं आपलं सांबर बनलेलं आहे. तुम्ही ज्या मी महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत ते तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचं पण सांबर सेम रेस्टॉरंट किंवा साऊथ इंडियन पद्धतीचे लागेल. आता मी एका प्लेटमध्ये हे सर्व करून दाखवते तुम्हाला. हे बघा, खूप छान कलर ही आलेला आहे आणि मस्त असं याचं बघितलं ना असं तोंडाला पाणी सुटतं ना. आपण हे सांबर भातासोबत पण खाऊ शकतो आणि सांबरसोबत म्हणजे हे सांबर आणि इडलीसोबत हे आपण हे खाऊ शकतो. खूप छान असं आपलं सांबर बनवून तयार झालेलं आहे. मी ती इडली किंवा भातासोबत हे नक्की बनवा आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा. Thank.